आतापर्यंत मी भरपूर वर्षापासून शेती करत आहे, पण असं मार्गदर्शन कोणी केलं नाही आणि भविष्यात कोणी करणारा सापडणारही नाही.
हा पूर्ण एकंदरीत प्लॉट आहे. हा जवळपास शेतकरी बंधूंनो 3 एकरचा प्लॉट आहे. या पिकाला तुम्हाला प्रत्येक सरीमध्ये जरी तुम्ही बघितलं तुम्हाला कुठेच विल्टिंग कुठेच डम्पिंग दिसणार नाहीये. सेटिंग अवस्था पूर्ण कंप्लीट झालेली आहे. यांचं सुद्धा आजच्या दिवसातला दुसरा प्लॉट आहे, हा hingni मधलाच.
बरं.
हे जवळपास पहिलेच वर्ष आहे खरबूज पिकाचं.
पहिलाच वर्ष आहे सर माझं. हो हो हो.
नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी ललित पाटील, amhi tarbujwale या कार्यक्रमात आपलं सहर्ष स्वागत आहे. तर शेतकरी बंधूंनो, कलिंगड आणि खरबूज या पिकामध्ये जर आपण विषय काढला तर सारखा विषय येतो सेटिंग अवस्था, मधमाशी, प्रॉपर पॉलिनेशन होत नसतं, वीक पॉलिनेशन होतं, त्यामुळे फ्रूट साईज सोडत असतं, त्यामुळे काहीतरी ते एक तर पिवळं पडून गळून जात असतं. पण शेतकरी बंधूंनो, तुम्ही जर या संभ्रमात असाल तर तुम्ही आमच्यासोबत आज आम्ही एका प्लॉटवर आलोय, तर तुम्ही ते बघू शकतात. आमचे शेतकरी आहेत शुभम पाटील. नमस्कार शुभम भाऊ, तुमचं नाव सांगा शुभम भाऊ.
नमस्कार सर. माझे नाव शुभम संजय पटेल, राहणार hingni, तालुका shahada, जिल्हा nandurbar.
nandurbar. तुमचा मोबाईल नंबर?
8208517040.
तर शेतकरी बंधूंनो, यांनी तर शुभम भाऊ, की आपण टरबूजवर काम करतो किंवा आपण स्टेप ऑर्गॅनिकाच्या तंत्रज्ञानावर प्लॉट डेव्हलप करतो, हे तुम्हाला कसं माहीत झालं?
बरोबर. ते मला जितेंद्र सर आहेत, ते आमचे जितू काका आहेत, ते त्यांनी मला सांगितलं आणि तुमचं नाव स्टेप ऑर्गॅनिकचे ललित पाटील साहेब म्हणे ते देतात औषध वगैरे.
हां हां, बरोबर. तर त्यांच्या थ्रू आपण आता तुमचं हे जवळपास पहिलंच वर्ष आहे खरबूज पिकाचं.
पहिलाच वर्ष आहे सर माझे. हो हो हो.
कुठली व्हरायटी लावलेली आहे आपण ही?
लालपूर आहे सर.
लायलपूर आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्ही बघू शकतात हा पूर्ण एकंदरीत प्लॉट आहे. हा जवळपास शेतकरी बंधूंनो 3 एकरचा प्लॉट आहे. या पिकाला तुम्हाला प्रत्येक सरीमध्ये जरी तुम्ही बघितलं तुम्हाला कुठेच विल्टिंग कुठेच डम्पिंग दिसणार नाहीये. सेटिंग अवस्था पूर्ण कंप्लीट झालेली आहे. यांचं सुद्धा आजच्या दिवसातला दुसरा प्लॉट आहे, हा hingni मधलाच, की जे shahada तालुका nandurbar जिल्ह्यातलं गाव आहे.
बरोबर.
तुम्ही प्रत्येक वेलीला एक चांगल्या प्रकारे तुम्ही लिप लॅमिना बघू शकतात, कुठं इथे डावणी किंवा भुरी तुम्हाला जाणवणार नाही शेतकरी बंधूंनो. सेटिंग मूर्ता ही प्रॉपर झालेली आहे. तर शुभम भाऊ, तुम्हाला पहिल्यांदाच लावल्यानंतर काय अनुभव आला की आतापर्यंत काय या पिकाबद्दल काय आपल्याला संभ्रम असतात कायम की?
तर असे भरपूर अडचणी असतात, ते तुम्ही मला सांगितलं असं असं प्रोडक्ट वापर, असं असं हे कर, तर मी तसं वापरत गेलो, मला त्याच्या बेनिफिट.
हा हा हा, म्हणजे एकात्मिक व्यवस्थापन केलं बा तुम्ही.
हो हो.
हा बरोबर सांगितलं.
पाण्याचे वगैरे नियोजन सांगितलं तुम्ही, तसं तसं करत गेलो.
हा हा,
मला आज जरा चांगलं वाटतंय की प्लॉट बघून.
आतापर्यंत तुम्हाला चांगलं वाटतंय. किती दिवसाचा आहे शुभम भाऊ हा प्लॉट?
हो. हा 60 दिवसाचे आहे सर.
7. तर शेतकरी बंधूंनो, हा आज 60 दिवसाचा प्लॉट आहे आणि खूप म्हणजे खूपच समाधानकारक.
समाधानकारक आहे सर.
याची पूर्ण तुम्ही बघू शकतात, आम्ही तुम्हाला टाकणारच आहोत. आणि तर शेतकरी बंधूंनो, परत तुम्हाला एकदा सांगणे आहे की तुम्हाला खरंच खरबूज आणि कलिंगड या पिकात जर तुम्हाला अडचणी येत असतील, कायम सेटिंगसाठी मधमाशीचं प्रॉपर पॉलिनेशन होत नसेल, परागीभवन होत नसेल, तुमचा शेपलेस फ्रूट तयार होत असेल, फ्रूट सेटिंग प्रॉपर होत नसेल, फ्रूट साईज सोडत असेल, तर या सगळ्या गोष्टींवर एकात्मिक नियोजन आणि एकमेव खात्रीशीर उपाय म्हणजे amhi tarbujwale step ऑर्गॅनिकाचं तंत्रज्ञान. तर शुभम भाऊ, तुम्हाला म्हणजे खरबूज या पिकाबद्दल म्हणजे पहिल्यापासून काही वाटत होतं का की याच्यातल्या अडचणी किंवा याच्यातल्या काय, आणि तुम्हाला नेमकं कोणाकडनं माहीत झालं की तुम्ही कोणाचं चांगलं असं आलेलं उत्पन्न बघितलं का किंवा काय असं?
मी मी पाहिलं सर, जितेंद्र पाटील सर आहेत, त्यांनी लावलेलं होतं आधी.
हा, लावलेलं होतं म्हणजे जितेंद्र मराठे सर.
तर मग हां, जितेंद्र मराठे सरांनी.
हा
तर मला भीती होती की लावू की नाही लावू का असं सर.
हा,
मग तुम्हाला त्यांनी सांगितलं की ललित पाटील सर आहेत म्हणे, आपल्याला चांगले प्रोडक्ट वगैरे देतात म्हणे, करतात ते म्हणे.
मार्गदर्शन करतात.
म्हणून मग मी त्या भीतीसाठी लावत नव्हतो, पण ते लावलं मी.
बरोबर.
तर ते त्यांना चांगला अनुभव होता.
हा, तर आता हा प्लॉट बघून तुम्ही परत अजून काही पुढचं प्लॅनिंग करायचा प्रयत्न केला आहे का?
पुढच्या प्लॅनिंग केलेला आहे सर. हे प्लॉट बघून मी तिकडं कलिंगडाचा बी प्लॉट लावलेला आहे सर, नवीन लावलेला आहे.
हा, नवीन लावला तुम्ही आता 4 एकर, तोही आपल्याच मार्गदर्शनाखाली खाली चालू आहे.
हो, तुमच्या मार्गदर्शनाखाली.
म्हणजे जी भीती असते तुमच्या मनात ती तर असतं वातावरणाच्या थोड्याशा म्हणजे खराब होतं, भीती होती,
हां, वातावरण बी आता खूप खराब होतं सर. मला खूप भीती होती की काय होईल काय नाही असं म्हणून.
पण एकात्मिक नियोजनानुसार तुम्हाला आता हा प्लॉट अशा खराब कंडिशन मध्ये एक चांगल्या सुस्थितीमध्ये प्लॉट आहे आपला, समाधानकारक प्लॉट आहे.
हां, मी पण हो, तसंच आहे. चांगला आहे सर एकदम. हो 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 सर.
तर शेतकरी बंधूंनो, हा जो प्लॉट आहे आपला, आपण जो पहिला व्हिडिओ बघितला आपण की तो जितेंद्र मराठे साहेबांचा, हा त्यांच्याच लागूनचा दुसरा प्लॉट आहे. हे आपले बंधू shetkari shubham patel साहेब, हा हे शेतकरी त्यांच्याच प्लॉटला बघून यांनी हे केलंय. तरी आपण इथे बोलवलंय आपण आपले जे चांगले शेतकरी बंधू आहेत आपले जितेंद्र मराठे साहेब, ते त्यांचं मनोगत व्यक्त करणार आहेत 2 मिनिटासाठी. या जितू भाऊ.
नमस्कार शेतकरी मित्र बंधूंनो, मला सर्वांना एकच सांगणं आहे की हा शुभम पाटील हा इतका मनाने घाबरलेला होता की मी याला हिंमत दिली की तू घाबरू नको आणि तुझ्यानंतर बरेचसे शेतकरी उभे राहतील, StepOrganica treatment वापर, तुझ्या खरबुजाला काही होणार नाही. आणि ललित पाटील सर दर चौथ्या दिवशी आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी प्लॉटवर व्हिजिट देतात. आतापर्यंत मी भरपूर वर्षापासून शेती करत आहे, पण असं मार्गदर्शन कोणी केलं नाही आणि भविष्यात कोणी करणारा सापडणारही नाही. म्हणून मी सर्व शेतकऱ्यांना परत एकदा विनंती करून सांगतो की तुम्ही स्टेप ऑर्गॅनिकाचं मटेरियल वापरा, खर्चात पण वाचाल, तुम्ही पण वाचाल आणि वेळ पण वाचेल.
धन्यवाद.
धन्यवाद.